पहलगाम घटनेला बारा दिवस उलटून गेलेत मोदीजी. काय झालेलं आहे? घटनेच्या पूर्वी त्या ठिकाणी सगळं काही आलबेल आहे असं तुम्ही म्हटलं होतं, म्हणून लोक त्या ठिकाणी पर्यटनाला गेले होते. तुमच्या आवाहनाला, याचा अर्थ एक आवाहन खोटं ठरलं का? काँग्रेसचं सरकार असताना दोन हजार चौदाच्या पूर्वी ज्या ज्या वेळेला पाकिस्तानचे हल्ले व्हायचे तेव्हा तुम्ही सांगायचं ना, हे बोट चेप सरकार आहे, मी सत्तेत आल्यावर एकच्या बदल्यामध्ये दहा मी डोकं घेऊन येणार. आणि तुमच्या या शब्दावर आम्ही भुललो आणि तुम्हाला मतदान केलं. एकाच्या बदल्यात तुम्ही दहा डोकी आणणार, एक के बदले दस सिर लेके आएंगे. आता तुमचं सरकार आहे, सत्तेमध्ये आल्यानंतर काय काय झालं? उरी झाला, पठाणकोट झाला, पुलवामा झाला, एकूण पस्तीसच्या वर हल्ले झाले. आणि आता शेवटचा हा अलीकडचा, शेवटचा नाही अलीकडचा पहलगाम झाला. काय झालं? तुम्ही आम्हाला वादा केला होता ना, पाकिस्तानला बेचिराग करू, घर में घुस के मारेंगे, एक के बदले में दस सिर लेके आएंगे. काय झालं मोदीजी? का नाही आणत तुम्ही? घाबरतायत का? आम्ही तुमच्या छप्पन इंच छातीवर विश्वास ठेवतोय. काय झालं त्या छातीचा? हवा निघून गेली की काय? प्रश्न आहे तुमचा, आम्ही काकुळतीने विचारतोय, तुम्ही कारवाई कधी करणार पाकिस्तानवर, की नेहमी शब्दांचे बुडबुडे फोडत बसणार? अहो, ही घटना घडली, संपूर्ण देश शोकसागरात बुडालेला आहे. तुम्ही कारवाई कराल अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. तुमच्या पाठीशी पूर्ण विपक्ष आहे. Congress party, Samajwadi party, Aam Aadmi party, Shivsena, सगळे पक्ष तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. अख्खा देश तुमच्या मागे खंबीरपणे उभे आहे. सर्व हिंदू जनता खंबीरपणे उभे आहे. मुसलमान लोक सुद्धा तुमच्या पाठीशी उभे आहेत. अगदी Kashmir ची जनता सुद्धा तुमच्या पाठीशी उभी आहे. सगळे एकत्रितपणे मोदींच्या पाठीशी उभे आहेत. तर मग काय होतंय? सगळे तुमच्या पाठीशी आहे ना? सैन्य आपल्याकडे आहे, प्रबळ सैन्य आहे. सगळे सैन्य पाकिस्तानमध्ये हल्ला करायला तयार आहे. तुम्ही आदेश का देत नाही? तुम्ही घाबरता कशाबद्दल? सैन्य कमी पडतंय का? मग आर एस एस ची मंडळी सुद्धा प्रॅक्टिस करतायत बघा रोज. अशा वेळेला त्यांची पण आपल्याला मदत घेता येईल. दुसरे करणी सेनावाले आहेत, तिसऱ्या आणखीन आपली बाकीच्या पेरेंट संघटना, विश्व हिंदू परिषद आहे, बजरंग दल आहे, ही मंडळी पण आहेत ना. बघा ना रस्त्यावर किती हैदोस घालतात, त्यांच्यामध्ये जोर किती आहे. बजरंग दलवाले छोट्या छोट्या तरुण तरुण मुलांना मारतात. विश्व हिंदू परिषदवाले बघा मजबूत किती आहेत. मग आहे ना तुमच्या पाठीशी सैन्याला ह्या लोकांची मदत होईल.
आणखीन बाकी आहेत, आणखीन आपले बे बोल घेवडे जे लोक आहेत, आपल्या घरात बसून आपण पाकिस्तानवर गोळ्या झाडणार आहेत, ती तुम्हाला मदत करतील. मग हे कधी करणार आपण? आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. लोकांचे डोळे तुमच्याकडे लागलेले आहेत, आशेने लागलेले आहेत. आमचा अपेक्षांचा भंग करू नका. एक के बदले दस सर लेके आओ. भारताची इज्जत वाचवा, काहीतरी कारवाई करा.